शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत सर्वसामान्य कुटुंबातील भाजपाचे तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे कट्टर एकनिष्ठ कार्यकर्ते मानले जाणारे आबूभाई सय्यद तसेच धनराज कैलासबापू कोते यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाली आहे. यावेळी नगरसेवक नितीन पाराजी कोते, सामाजिक कार्यकर्ते छोटे बापू कोते आदींसह मान्यवर उपस्थित होते. या निवडीबद्दल समस्त मुस्लिम समाज बांधवांत आनंदाचं वातावरण दिसत असून विखे पाटील परिवाराने एका सर्वसामान्य निष्ठावान तरुणाला हा न्याय दिला ही मोठी गौरवाची बाब असल्याचं मत व्यक्त होत आहे. या स्वीकृत नगरसेवकांचा श्रीरामनगर येथे नुकताच सत्कार सोहळा पार पडला असून या सोहळ्याप्रसंगी समस्त मुस्लिम बांधव, शिर्डी नगर परिषदेचे नगरसेवक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याप्रसंगी जामा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी शमशोदभाई इनामदार, आदमभाई सय्यद, अशफाकभाई रब्बानी भाई पठाण, शमशूभाई शेख, हजरत अली सय्यद, मतीनभाई सय्यद, अलाउद्दीन भाई सय्यद, हुसैन भिकनभाई पठाण, शब्बीरभाई शेख, हाजी अमीरभाई बादशाह शेख, अल्ताफभाई पठाण, हुसेनभाई पठाण, हकीमभाई शेख, आसिफभाई शेख, शाहरुखभाई तांबोळी आदींसह समस्त मुस्लिम बांधव उपस्थित होते.
शिरडी नगर परिषद के जो निवडणूक हुई थी, उस निवडणूक के बाद हमारे नामदार राधाकृष्ण विखे पाटिल साहब और डॉक्टर सुजय सुजय दादा विखे पाटिल साहब, इनके नेतृत्व में हमने महायुति सरकार का उन्नीस सीट लाकर शिरडी नगर परिषद में हमारी भारतीय जनता पार्टी का झंडा लहरा है. तो आज जो हम यहाँ पर जमा हुए थे, हमारे समस्त मुस्लिम समाज की ओर से हमारे अबरार भाई शेख इनका इस्तकबाल रखा था. नामदार राधाकृष्ण विखे पाटिल साहब और डॉक्टर सुजय दादा विखे पाटिल साहब, इन्होंने आबू भाई को स्वीकृत पद देकर उनको एक पद से नवाजा है. लेकिन आज खुशी की लहर पूरे समस्त मुस्लिम समाज में इस तरह दौड़ रही है और पूरे तालुके में और ये जिले तक ये बात गई है क्या आबू भाई एक सच्चा कार्यकर्ता, सर्वसामान्य घर में से, और उनकी जो भागदौड़ है, उनकी जो बीस पच्चीस साल से उनकी जो मेहनत है, आज उस मेहनत को हमारे नामदार राधाकृष्ण विखे पाटिल साहब ने और डॉक्टर सुजय दादा विखे पाटिल साहब ने ये उस उसकी अहमियत को मतलब नज़र अंदाज नहीं करते हुए, उसको आंखों में रखते हुए और ये पद हमारे आबू भाई को उन्होंने दिलाए.
कहने का मतलब इतना है कि सच्चा कार्यकर्ता की जाणीव हमारे डॉक्टर सुजय दादा विखे पाटिल और विखे पाटिल परिवार ये रखते हैं, इसलिए आज जो युवक उनसे जुड़ रहे हैं और जुड़ना चाहिए। मैं आपके माध्यम से यही कहना चाहूँगा, अबू भाई जो एक सच्चे कार्यकर्ता अगर नगर सेवक बन सकते तो हर एक जो साहब का कार्यकर्ता है वो नक्कीच भविष्य में उसका भविष्य भी उज्जवल रहेगा। क्यों तो वो, वो जो चाहता है कि मैं भी नगर सेवक बनूं, मैं भी किसी पद पे काम करूं, मैं भी, तो वो जो उनकी आशा और आकांक्षा है ये हमारे नामदार राधाकृष्ण विखे पाटिल साहब ही कर सकते हैं। और डॉक्टर सुजय दादा विखे पाटिल साहब में ये धमक है क्या उन्होंने एक सर्वसामान्य कार्यकर्ता को आज इतना बड़ा पद से उन्होंने नवाजा है। हमारे समस्त मुस्लिम समाज की ओर से उनका सत्कार रखा गया था। हमारे धनराज कोते पाटिल उनका भी सत्कार रखा गया था। तो मैं नामदार राधाकृष्ण विखे पाटिल साहब का और डॉक्टर सुजय दादा विखे पाटिल साहब का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। हमारे शिरडी ग्रामस्थ के सभी युवक वर्ग और समस्त मुस्लिम समाज, इन दोनों की ओर से जो आज यहाँ पर इस्तकबाल हुआ, मैं तहे दिल से आए हुए सभी मेहमानों का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ।
इस मौके पर अपन जमा हुए कि अपने कौम के नौजवान बच्चे के लिए सुजय दादा ने और नामदार साहब ने जो स्वीकृत का पद दिए, इसके लिए हम उनके बहुत शुक्रगुजार हैं। और सुजय दादा ने जो पूरी जो टीम जो नगर सेवक की निवड़ के लाई है, सब नौजवानों को दिया है पद और सब नौजवान निवड़ के आए ले, इसके लिए हमारे भी आबू भाई नौजवान है, वो भी हमारे कौम का अच्छा काम करेंगे, वो सब समाज के काम करेंगे, सब समाज को लेके चलने वाले नौजवान लड़के हैं वो, अल्लाह उनसे अच्छा काम ले।
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, युवा नेते खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी जो आज सर्वसामान्य घरातून आबूभाई यांना जी स्वीकृत म्हणून स- संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर कैलास बापू कोते यांचे चिरंजीव धनराज यांना जी संधी दिली त्याबद्दल दोन्ही दोघांचे मी आभार मानतो.
साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये श्रीरामनगर भागातील संयुक्त मुस्लिम समाजाच्या वतीने ट्रस्टचे अध्यक्ष, सर्व त्यांचे ट्रस्टी आणि या भागातील अनेक मान्यवर युवक, सर्व त्यांचे मुस्लिम समाजाचे प्रमुख प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये आज आबुभाई शेख यांचा स्वीकृत म्हणून निवड केल्याबद्दल त्यांचा आज सत्कार ठेवलेला आहे. प्रथमतः ज्या मुस्लिम समाजाने सत्कार ठेवला त्यांचं पहिलं अभिनंदन करतो. एवढा मनाचा मोठेपणा करून त्यांनी आज सत्कार ठेवलेला आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच जिल्ह्याचे युवा नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या शिर्डी शहरातील एवढ्या मोठ्या लोकसंख्येमधून एक सर्वसामान्य कुटुंबातील खऱ्या अर्थाने सुजयदादांनी न्याय केलेला आहे. सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य माणसाला कुठला राजकीय वारसा नसताना एक कसा न्याय केला पाहिजे त्याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे आबुभाई शेख आहे. त्यांचं अखंडपणे दहा पंधरा वर्षापासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या पक्षाचं ते अखंडपणे काम करीत होते, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आज साईबाबांच्या आशीर्वादानं आज त्यांना एवढी मोठी संधी मिळालेली आहे. तर या भागातील दहा नंबर अ मधून मला भरगच्च मताने निवडून दिलेला आहे. त्यामध्ये मुस्लिम समाजाचा नी भरभरून मतदान केलेलं आहे. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो या मुस्लिम समाजाचे. आज माझ्या वार्डामध्ये आबुभाई शेख यांचा सत्कार करून त्यांच्याबरोबर माझाही सत्कार केलेला आहे. मी मुस्लिम समाजाचे खूप खूप आभार मानतो आणि ट्रस्टचे अध्यक्ष असतील, अनेक त्यांचे ट्रस्टी असतील, त्यांचे आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज एवढा मोठा मुस्लिम समाज त्यांचं एवढं भरभरून प्रेम पाहून मी पण भारावून गेलेलो आहे. पण पुन्हा एकदा आबूबाईंना सांगतो का ही बाबांनी दिलेली तुम्हाला संधी आहे आणि आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांनी दिलेली संधी आहे. या संधीचं तुम्ही निश्चितच सोनं कराल एवढी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
मी सर्वप्रथम नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला सुकृत नगरसेवकपदी माझी निवड केली आणि हे पूर्ण म्हणजे एक उदाहरण आहे जिल्ह्याला नव्हे पूर्ण तालुक्याला आणि महाराष्ट्रात जाईल की पार्टीसाठी जो काम करेल दादाच्या संघटनेत, साहेबाच्या संघटनेत, तो इवन पार्टीसाठी झेंडे बांधणारा असो का पार्टीसाठी सतरंजा उचलणारा असो, तो सुद्धा कार्यकर्ता विखे पाटलांच्या संघटनेत थेट नगरसेवकाच्या पदापर्यंत जाऊ शकतो आणि ही करण्याची दानत फक्त विखे पाटीलच करू शकतात, दुसरं कोणीही दाखवू शकत नाही. आणि इकडं तुम्हाला पात्रता काय आहे? तुमच्याकडे पैसा असणं गरजेचं नाही, तुमच्याकडे कुठलं मोठंही बॅकग्राऊंड असणं गरजेचं नाही, तुमच्याकडे फक्त विखे परिवारावर एकनिष्ठा, पक्षावर एकनिष्ठा आणि पक्ष काम संघटने करण्यासाठी तुमची अटूट तयारी, याच्या जोरावर एक सामान्य कार्यकर्ता कुठे जाऊ शकतो हे मी एक जिवंत उदाहरण आहे. आणि एक मी आवाहन करेल की जे आपले सर्व सामान्य कार्यकर्ते आहे, गरीब कार्यकर्ता आहे, तो सुद्धा नगरसेवक पदाचे स्वप्न बघू शकतो आणि ते विखे पाटलांच्या संघटनेत खरं होऊ शकतं. त्याचं एक जिवंत उदाहरण या माझ्या रूपात तालुक्याला नव्हे जिल्ह्याला हे दादांनी दाखवून दिलं आहे. मी पुन्हा एकदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर दादा विखे पाटील साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व समस्त मुस्लिम समाज यांनी माझ्यासाठी पुढाकार घेऊन आदमभाई सय्यद असतील, हुसेनभाई असतील, शाहिदभाई, अहमदभाई यांनी सगळ्यांनी पुढाकारातून माझ्यासाठी इकडं एक चांगलं उत्तम नियोजन केलं, मला बोलवलं सत्कारासाठी, मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डीपी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.